नमस्कार मित्रांनो, हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय. याच परिसरात कार्यकारी अभियंता प्रदीप सोळंके यांचं सुद्धा कार्यालय आहे. या कार्यालयातून आर्वी, आष्टी, कारंजा या तीन तालुक्याचं काम चालते. मात्र हा परिसर सध्या दारू पिणाऱ्याचा व पार्ट्या झोडणाऱ्याचा अड्डा झालेला आहे. याच पार्ट्यांच्या माध्यमातून बांधकामांच्या निविदांचं सुद्धा आवंटन होते. कुणाला कोणतं काम द्यायचं ते याच परिसरात ठरतं. हे पाहायचं असेल तर चला मग माझ्यासोबत. आपण आता कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोरून जात आहोत. ही मागच्या बाजूची निमुळती गल्ली. गल्लीमधून बाहेर निघताच उंबराचं झाड दिसतं. या झाडालगत बघा, जिकडे तिकडे विखुरलेल्या दारूच्या खाली शिशा दिसून येत आहे. ह्या दारूच्या शिशा आल्या कुठून, हाच तर खरा प्रश्न आहे मित्रांनो. यालाच लागून अभियंत्यांचं क्वार्टर आहे. याच क्वार्टरचा वॉल कंपाऊंड लगत ह्या सगळ्या दारूंच्या खाली शिशा पडलेल्या आहेत. येथून पुढे निघालो तर पुढे चौकीदार चपराशी यांचं क्वार्टर आहे. या क्वार्टरच्या बाजूलाच सुद्धा दारूच्या खाली शिशा विखुरलेल्या अवस्थेत दिसून येतील. बघा तर प्रत्यक्ष आपल्याच डोळ्यांनी. हे उपविभागीय अभियंत्यांचं क्वार्टर. यातून दारू पिऊन निघत असलेला कॉन्ट्रॅक्टदार. हे जणू काही कॉन्ट्रॅक्टदारांकरता खुलं करून ठेवलेलं रेस्टॉरंटच आहे. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे येथे दररोज दारू व मटण पार्ट्या चालतात आणि याच माध्यमातून कामाचे वाटप केले जाते अशी चर्चा आहे. दारूबंदी असलेल्या वर्धा जिल्ह्यात ही दारू आणली कुणी, बिअरचे बक्षे कुणाकरता, हे सगळं कार्यकारी अभियंता यांच्या मर्जीने चालत आहे काय? कार्यकारी अभियंता यावर अंकुश लावतील काय? अधिकाऱ्यांवर कारवाई करतील काय? असा प्रश्न Tejovalaya न्यूज चॅनलचा आहे. बघू काय कार्यकारी अभियंता कारवाई करते ते. मित्रांनो, आपल्या परिसरात घडणाऱ्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आदी घटना अथवा घडणाऱ्या दुर्घटनांची माहिती आम्हाला कळवा. प्रसिद्धीच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल. कुणाचीही गय केली जाणार नाही. आमच्या Tejovalaya या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, शेअर करून व लाईक करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.